हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. चला तर ताईंनो, आज आहे शनिवार आणि शनिवार म्हटलं की तुम्हाला माहीत आहे आठवडी बाजार. आम्ही गावाकडे राहतो आणि गावाकडे असतो तो आठवडी बाजार. शहराच्या ठिकाणी सगळेजण रोजच्या रोज किंवा आजकाल ऑनलाईनसुद्धा ऑर्डर केल्या की भाज्या वगैरे घरी येऊन जातात, पण तसं खेडेगावाकडे नसतं. आठवड्याला असा बाजार करावाच लागतो. तर बराच वेळ झाला मी बाजार करून आले, चेंज वगैरे केले. पावसात तर भिजलो नाही, पाऊस उघडलेला तेवढ्याच वेळात आज बाजार करून आलो. पण बाजारात गेलं म्हटलं की साडी सगळी खालून खराब होते, चिखलानी भरते. मग चेंज पहिल्यांदा केलं आणि बाकीची सुद्धा बरीच कामं घरातली आवरून घेतली. आणि आता म्हटलं चला वेगवेगळं करावं, कारण खूप जास्त पालेभाज्या आणलेल्या होत्या तर त्यासुद्धा क्लीन करायच्या होत्या. आणि काही गोष्टी मी स्वच्छ धुवून ठेवते आणि काही वस्तू तशाच ठेवते, तर त्या कशा पद्धतीने ठेवते आणि दर काय आहे ते पण आता मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते.
चला तर ताईनं बघितलं बाजारात झटपट रिकामा झाला का तर सगळ्या पालेभाज्या सगळ्या पातळ कालवणाला काही बाजारात नव्हतं, सगळीकडे फक्त दोडका आणि असं सगळं होतं. तर बाजार कसा होता तर बाजार महाग होता आजचा बाजार, कारण ना 50 रुपये पावशेर टोमॅटो, सॉरी 100 रुपये किलो टोमॅटो, 50 रुपयाचे अर्धा किलो टोमॅटो होते. मी टोमॅटो तर आणलेच नाहीत, एकतर आणून पावसाळ्यात पण त्यात आळ्याच निघतात. मात्र पालेभाज्या बघा आज आम्हाला इतक्या आवडतात ना. मेथी हे बघा, मेथी 20 रुपयालाच होती. ही तांदळी एवढी मोठी ना 10ला आणि फ्रेश आहेत बघा भाज्या सगळ्या छान आहेत. शेपू आणली, ती सुद्धा आणली मी ही 15 रुपयाला. आणि पालक आणलेली आहे, पालक 15 रुपयाला. आणि ही एक भाजी आणलेली आहे, हा लाल माठ आहे, मस्त भाजी होते ह्याला बरं का, वाटण टाकून मी. अनुष्का दिली का मायराच्या मम्मीला पिशवी? हा, त्यांना बाजारला आपली पिशवी पाहिजे होती. तर हे बघा, आणि हा लाल माठ. तर भाज्या बघा ताईंनो, एवढ्या अशा भाज्या. आता उद्या मी फोटो काढते असं थंबनेलला लावायला. तर मला भाज्या मिळाल्या की लय आनंद होतो, का तर पालेभाज्या खायला आवडतात ना. आणि तर असा दर होताच भाज्यांचा. आणि कोथिंबीर काय आता सगळीकडे स्वस्त आहे बघा, 5 रुपयाला एक पेंडी कोथिंबीरीची. ही कोथिंबीर एवढी 10 रुपयाला आहे, 10, फक्त 10 रुपयाला. आणि हा एवढा कोबी, कोबी पण 10 रुपये आणि हे 20 रुपये. काय ठराविक गोष्टी म्हणजे बटाटा अजून 50 रुपये किलो आहे. आणि कांदे पण कांदे 50ला 100 1.25 किलो होते. आणि हा एक मिरची काय 10 रुपयाची. मी मिरची नेहमी अर्धा पावशेर आणते, अजिबात मी पावशेर मिरची आणत नाही, कारण ना आठवड्याची राहते. अर्धा पावशेर मिरची बरोबर संपते आणि ताज्या. आता मात्र ना आणली असती पाव किलो तर चालली असती, कारण आता हिरव्या पालेभाज्या आहेत, पण मागच्या आठवड्यातल्या थोड्याफार असतातच शिल्लक. आणि हा घेवडा, तुम्ही काय म्हणता ह्याला काय माहित, कोण राजमा म्हणतो, कोण वांग्या घेवडा म्हणतो. आणि
कोण कोण काय काय बरंच म्हणतं. काकड्या 2 किलो आणलेल्या आहेत. काकडी मला लागती डाएटसाठी, तर ती 2 किलो पण कमीच होती, पण म्हणजे आठवडाभर पुरवायची तशीच पुरवते मी. आणि गाजर हे आणलेलं आहे 30चं अर्धा किलो. काकडी 2 किलो आणल्या 70 रुपयाच्या, 35 रुपये किलो काकडी. एवढ्या पावसात पण ना कधी स्वस्त मिळते कधी महाग मिळते. मागच्या काही आठवड्यात तर मला 20 रुपये किलो ह्या काकड्या मिळालेल्या, पण आता 35 रुपये किलो मिळाल्या. मग 2 किलो काकड्या आणलेत. आणि कारली सुद्धा इतक्या भाज्या ताज्या होत्या ना, मला असं भाजा ह्या बघा कारली 3च आणलेत, म्हणजे ही अर्धा पावशेर आहेत. मी आणि पावशेर घेतलेली दोघीत आमच्या जावेच्यात आणि माझ्यात. एवढीच कारली ना, आता तुम्हाला मस्त मी भरून कट करून वाफेवरचं कारलं रेसिपी दाखवते ह्या आठवड्यात जमलं तर, म्हणजे दाखवीन. आणि हा आजचा एवढाच बाजार होता. शिमला मिरची सुद्धा आणलेली बघा 10 रुपये पाव किलो. तसं काय स्वस्त, तसं स्वस्तच होता बाजार, महाग होतं ते आम्ही आणलंच नाही. वांगी वगैरे काय आणली नाहीयेत, वांग मला डाएटमध्ये खायचं नाहीये. आणि दुसरा खाऊ म्हणजे ही एक लाल अशी गुढी शेव मिळते, ती पोरी मागतात, मग ती थोडीशीच मी पण आणते, उगाच आणायचं म्हणून बाहेरचं पण भरमसाठ आणत नाही. 10 रुपयाचीच आणलेली आहे ही. आणि एक छोटंसं ब्रेडचं पॅकेट आणलेलं आहे 10 रुपयाचं, आधी ते अनुष्काला संध्याकाळी. आणि चिरमुरे तेवढे आम्हाला लागतातच, मी आता भडंग माहीत आहे दर आठवड्याला भडंग असते, तर चिरमुरे हे 20 रुपयाचे आणलेले. लाईट आली गेली आली गेली, पण मी हाय अशी दिसते बरं का. आणि काय मसाल्याचं एक पॅकेट पाहिजे होतं मला. आणि कात्या हे असला कात्या हे ह्यालाच आज बघा 50 10-10 10-10 रुपये करत ह्यालाच 50-60 रुपये आज वेगवेगळे गेलेले आहेत. बाकी आज बाजार तर सगळा एवढा मस्तपैकी झालेला आहे ना. आता काय, आता मी निवडणार नाही, सगळा बाजार आहे असा ठेवणार आहे. कारण मला खरं सांगू का तुम्हाला, मी फ्रेश दिसते पण कधी कधी मी पण आजारी असते, मला पण कंटाळा आलेला असतो. तशी मला खरंच माझ्या अंगात अशी कणकणी आहे, मी आजारी आहे. परवा दिवशी पण तुम्हाला व्हिडिओ आला नाही आणि काल पण तुम्ही बघितलं ह्याचा व्हिडिओ बेंद्राचा, तर मी काय केलं नव्हतं, पण न करण्यात त्याच्यातच खूप वेळ गेला. दुसरा स्वयंपाक ते परत असं वाटलं की पुरणपोळीचा स्वयंपाक सकाळी एकदा झटपट झाला असता, त्याच्या मागं नंतर एवढा सगळा फापट पसारा झाला. तर माझी म्हणजे तब्येत अशी काय ताप बीप नाही, पाऊस बाहेर पडतोय ना, वातावरण खराब झालं की तसं होतंच, सगळ्यांना होतं. आणि मी साडी नेसून गेलेले तर भिजली नाही. आज आम्ही चटकन बाजार करून आलो, म्हणजे बारीक पाऊस होता तेव्हा गेलो आम्ही, येताना तर बाजार नव्हता, पण साडी सगळी खाली चिखलात पूर्ण निऱ्या सगळ्यात भरून ते सगळा रेडबाडा झालेला. एक अर्धा तास नेसलेली साडी लगेचच धुवायला टाकायला लागतील. कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल तुम्ही की वॉशिंग मशीन आपली बंद झालेली आहे. आज पण एक कंपनीचे माणूस वेगळा आलेला, तर ते म्हणले मी पार्ट मंगळवारी घेऊन येतो, तर मंगळवार बुधवार मशीन सुद्धा चालू होईल. मशीन नसली की ते कायम असं असतं ना ताईंनो की म्हणजे एखादी खरंच वळण मोडलं ना शरीराचं, खरंच मोडतं आणि सवय लागलेली असतात. पण मी धुते, त्याच्यामुळेच खरं मला कणकणी आली, सगळं लोड. हो, आणि बऱ्याच ताई विचारतात वजन कमी झाले, आता बारीक दिसतात, रोज कमेंट येतात. तर थांबा जरा, मी पण आत्ता स्टार्टिंग केलेली आहे, तुमच्याशी मी ते शेअर करीन सगळं. एक महिना तरी होऊ दे, माझ्यावर काय इफेक्ट तुम्हाला दिसतोय का, म्हणून तर मी त्याबद्दल जास्त बोलत नाही. पण तोंडातनं जातं ना, मला डाएटला हे खायचं आहे, मला डाएटला ते खायचं आहे, मग ते तुम्हाला समजतं की डाएट करते, मग असं उत्सुकता असते. आता मलाच उत्सुकता असते की पुढचं माणूस काय करून वजन कमी झाले. तर थांबा जरा, माझं कंप्लीट होते, माझ्यावर काय इफेक्ट फरक होतोय का, तुम्हीच आता व्हिडिओ थ्रू मला सांगा की फरक पडत जातोय का, कमेंट करून सांगा जावा. मग मी तुमच्याशी नंतर सगळं शेअर करीन. बऱ्यापैकी मला तरी थोडाफार जाणवायला लागलेला आहे. साडी नेसली, ड्रेस, गाऊन, ह्याच्यात गाऊनमध्ये तर सगळीच बारीक दिसते, गाऊन असा हे असल्यामुळे ड्रेस साडी नेसली की खरं ते दिसून येतं. तर नंतर मग मी तुमच्याशी ते शेअर करीन, लगेच शेअर करत नाही, जरा माझ्यासुद्धा फरक पडू दे. तर असा आजचा बाजार होता. तर तो बाजारसुद्धा फटाफट भरून घेते. आता खूप मोठी बडबड झाली, दर तर काय तुम्हाला आज असेच सांगितले. आणि तुमच्याकडे पण आता काय पालेभाज्या भरपूर येतात स्वस्त, आता मस्त पालेभाज्या आणि भाकरी खायची पोटभर.
तर असं असतं माझं, एकदा बोलायला लागले की बोलणं काही थांबत नाही आणि तो व्हिडिओ होऊन जातो मोठा. तर आता इकडे बघा, फक्त टोमॅटो आणि गाजर, काकडी हे सगळं मी धुवून घेते. का तर काकडी गाजर हे मी सकाळ दुपार म्हणजे दोन टाईम तरी खाते. मग कधी कधी लक्षातच राहत नाही धुवून घ्यायची काकडी, नाही म्हणजे तरी फ्रीजमधनं गार असते म्हणून मी जरा नळाखाली धुते, पण तरी पण अशा पद्धतीने स्वच्छ धुवून ठेवलं तरी चालतं. आदिती अनुष्कासुद्धा कधी तर घेऊन खातात, मग त्यांच्या लक्षात राहत नाही, चिरतात आणि खातात. म्हणून मी काकडी गाजर अशा काही गोष्टी मी ज्या असतात ना त्या अशा धुवायला म्हणजे आता भिजत ठेवलेल्या आहेत. आणि पावसाळ्याचं तर सगळं क्लीन स्वच्छ करावं. एक वेळ उन्हाळा हिवाळ्यात भाज्या नाही क्लीन करून ठेवल्या तरी चालतील, पण ना पावसाळ्यात तसं नाही, खूपच जास्त भिजलेलं असतं आणि घाण पाणी वगैरे सगळंच लागलेलं असतं, म्हणून ते स्वच्छ करणं गरजेचं असतं. तर आता इकडे मी मला ठेवलेली आहे कॉफी. कॉफी म्हणजे फक्त पाण्यात एक अर्धा चमचा कॉफी, त्यात शुगर नाही, त्यात दूध नाही, त्यात काहीच नाही, अजिबात नाही. आणि त्याचबरोबर मल्टीटास्किंग तर असतंच, हे कर ते कर. तर फ्रीज पण इतका काय घाण झालेला नाही आणि आता फ्रीज पुसायचं धाडससुद्धा होत नाही, कारण इतकं थंड थंड वाटतं ना बाजारातून आल्यावर. मग ते एखाद्या वेळेस दुपारचा पुसून काढला की बरं वाटतं, एवढं काय वाटत नाही, पण बाजारातून आलं म्हटलं की ते होत नाही. तर इकडे बघा, मागच्या आठवड्यातली ही ताईंनो भाजीची पेंडी आहे. मी नेहमी सांगते, मी प्लास्टिकच्या पिशवीत आतमध्ये अशी खुपसून ठेवल्या ठेवते भाज्या अशा आणि देठं त्याची वर करते, तर काहीसुद्धा आठवडाभर भाजीला होऊ शकत नाही. आता मागच्या आठवड्यातली तुम्हाला मी कोथिंबीर आणि भाजीची पेंडी दाखवली आहे, अशी होती आणि तीसुद्धा सगळं झाडून, पण आठवड्यातनं राहिली ना तर ती काढायची, झाडायची, व्यवस्थित ठेवायचं. भाज्या ठेवणंसुद्धा खूप गरजेचं असतं. आणि आता बघा माझी कॉफी झाली आणि बसून निवांत मी ती पिते. आणि जसं की म्हटलं, गावाकडं असल्यामुळे कसं आठवड्याचा बाजार करावा लागतो, सगळं काही आणावंच लागतं, नाहीतर मग आठवडाभर म्हणजे बाहेरनं जात नसल्यामुळे चला तर ताईनो, हे बघा सगळ्या भाज्या तशाच ठेवल्या. आणि मी म्हणलं ना टायमिंग झालं 5:30, 5:30 किंवा 5च्या म्हणजे 5, 5:15, 5:30 ह्या वेळात मी माझा जो झुंबा आहे ना, तर झुंबा क्लास मी काय ऑनलाईन वगैरे नाही लावलेला. मी म्हणजे आता मी कुठला करते झुंबा माहिती आहे का, डान्स विथ दीप्ती सर्च करा, एक नंबर. त्या इतक्या भारी ना शरीर सगळं लवचिक होतं. तर मी हे सगळा पसारा तसाच ठेवला. 5:30 वाजले म्हणून चटकन जाऊन एक अर्धा पाऊण तास, पण मला झुंबा इतका आवडतो की मी 1 तास सव्वा तास कितीही वेळ करू शकते. तसं मला बाकीच्या एक्सरसाइज करायला तसा कंटाळा येतो, पण झुंबा करायला अजिबात येत नाही. बघा जस्ट झुंबा बंद केला आणि तुम्हाला सांगावं म्हटलं की करते मी झुंबा बिंबा करते, सगळं करते. आणि नंतर जसं की म्हटलं नंतर तुम्हाला सांगेन काय कसं. आणि आता फ्रेश होते. आणि आज का नाही सकाळच्या चपात्या पण आहेत काय तर थोड्याफार शिल्लक, तर म्हटलं चला सगळ्या भाज्या आजच निवडून टाकणार आहे. आणि आता मला ह्या 15 दिवसात इतकं फ्रेश वाटतंय ना खरंच. हो फ्रेश वाटतं. आदिती बघते ना पुढनं, म्हणून मी तिच्याकडे बघते. जा आदिती आता होमवर्कला बस. 6:30 सव्वा सहा वाजले, 1 तासाचा माझा झाला झुंबा, बरोबर 1 तासाचा झाला. चला तर आता पुढचा पण कंटिन्यू व्हिडिओ पहा.
तर आता पुन्हा एकदा चेंज केलं, बघितलं माझा झुंबाचा पण सगळं झालेलं आहे आणि ना फ्रेश झाले. आणि सारखं दिवसभरात कोमट पाणी आता पिते, तर असं उभं राहून पाणी प्यायचं नसतं बरं का, मला पण सांगून ठेवलेलं आहे, बसूनच प्या. तर आता बघा सगळी काकडी अशी ना कॉटनच्या कापडावरती ठेवलेली आहे, धुतलेली सुकायला ठेवलेली आहे. गाजरं पण ते ठेवलेली आहेत, म्हणजे ते छान सुकले की फ्रीजमध्ये ठेवता येतील. आणि जसं की म्हटलं स्वयंपाकाचं काही इतकं हे नव्हतं संध्याकाळी, म्हणून म्हटलं सगळ्या ज्या काही भाज्या आहेत ना त्या सगळ्या अशा स्वच्छ करून घ्याव्या. तर बसले मी, तर नाही म्हटलं तर 1-1.5 तास गेला, कारण सगळ्याच भाज्या मी स्वच्छ क्लीन करून ठेवल्या. पालक सगळा ओला होता, सगळ्याच भाज्या आता पावसात भिजलेल्या म्हणजे पालेभाज्या. आणि आता पावसाळ्यात पालेभाज्या टिकवणं म्हणजे टास्कच असतो, तर कशा पद्धतीने टिकवाव्या त्याही तुम्हाला टिप्स मी इथं सांगते. तर फक्त देठं काढायची, पूर्ण चिरून वगैरे धुवून फ्रीजमध्ये ठेवायच्या नाहीत, आहे अशा फक्त सुट्ट्या करून त्यातलं गवत वगैरे काढून असतंच, म्हणजे पालेभाज्या म्हटलं की त्या पेंडीत गवत किंवा इतर कोणतीही तण असतातच, मग ते सगळे काढून अशा पद्धतीने सगळे स्वच्छ करून घ्यायचे, म्हणजे त्या भाज्या टिकतात आठवडाभर. आता पालकसुद्धा मी नीट करून ठेवलेली आहे. आणि हा आहे लाल माठ, तर लाल माठ शक्यतो करून फ्रीजमध्ये राहत नाही, ती भाजी लगेचच करावी लागते. पालक, मेथी, शेपू या भाज्या सगळ्या फ्रीजमध्ये कशाही ठेवा, कशाही म्हणजे प्लॅस्टिकच्या पिशवीत जरी ठेवल्या तरी त्या राहतात, पण ही जी भाजी आहे ती राहत नाही. तर ही भाजी मी लगेच आता करणार आहे, म्हणून ना ती डायरेक्ट विळीवर निवडून विळीवरती चिरून घेतली. आणि कोथिंबीर तर काय बोलायचं काम नाही, एवढ्या मोठमोठ्या कोथिंबीर होत्या, तर सगळी कोथिंबीर मातीनं सुद्धा भरलेली होती. आणि ना हे पाण्याने सुद्धा भिजलेली होती, पण धुवून ठेवायची नाही. जर आत्ता कोथिंबीर धुतली तर ती सगळी नासणार, म्हणजे ती पानं सगळी कुजतात. म्हणून बघा या पद्धतीने फक्त देठ काढायचं, त्याला देठ गेलं की फ्रीजमध्ये पण माती पडत नाही आणि म्हणजे झाडून जरी झटकून घेतली तरी चालते.
11 4 are 44, 11 5 are 55, 11 6 are 66, 11 7 are 77, 11 8 are 11 9 are 99, 11 110.
नुसती पानं पलट तू, लवकर घावायचं नाही तुला पान.
कशी करते?
हो तीच की,
12 1 are 12, 12 2 are 24,
भांडणं करायचे नाहीत,
12 4 are 48, 12 5 are 60, 12 6 are 70, 12 12 8 are 12 9 are 100.
स्पष्ट उच्चार कर आधी ती. तर इकडे बघा त्यांना सगळ्या भाज्या अशा, म्हणजे जसं की म्हटलं फक्त देठं काढली ना तरीसुद्धा त्या टिकतात. तर पालक असा आणि ह्याचं शेपूच्या भाजीचं सगळं कट करून टाकलेलं आहे. आणि आत्ताची जी ताजी मेथीची भाजी आहे ना ती मात्र आहे तशीच ठेवली. कोथिंबीर बघा एवढी सारी निवडून झालेली आहे. एक मेथीची जुनी पेंडी होती तीसुद्धा निवडून ठेवलेली आहे आणि लाल माठसुद्धा चिरलेला आहे. आणि दुसरी तांदळीचीसुद्धा ही भाजी आहे बघा, तीसुद्धा अशी निवडून स्वच्छ ठेवलेली आहे. तांदळीची भाजी पण राहते, पण हा लाल माठ मात्र राहत नाही, बाकी सगळ्या भाज्या राहतात. तर बघा अशा पद्धतीने सगळ्या क्लीन केल्या. आणि हे एवढा पसारा फ्रीजमध्ये नाही निवडलं की तेवढा पसारा फ्रीजमध्ये आणि मातीसुद्धा होते, त्याच्यामुळे अशा पद्धतीने क्लीन करून ठेवलं की आठवडाभराचं टेन्शन मिटलं. तर आता एवढ्या सगळ्या भाज्या नीट केल्या तर त्या स्टोअर कशा करते, तर या पद्धतीने मी प्लास्टिकच्या पिशवीत ठेवते. तर अशा ठेवल्या तरी आठवडाभर ह्या भाज्यांना काही होत नाही. मी नेहमीच असं माझ्या फ्रीजमध्ये प्लास्टिकच्या ह्याच्यात ठेवते. चला तर व्हिडिओचा मी करते इथंच एंड. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.